हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज भरपूर असे म्हणजे मेसेज सुरू आहेत, कॉल सुरू आहेत की ताई दत्त जयंतीचा उपवास आम्हाला म्हणजे आम्ही कधी पकडावा किंवा मग आम्ही गुरुचरित्र पारायण बिलकुल म्हणजे केलेलं नाही आता, तर मग उपवास आम्हाला पकडायचा आहे, तर आम्ही कधी म्हणजे कधी पकडावा उपवास आणि उपवासाला काय खावं, तर ते आम्हाला त्याबद्दल थोडी माहिती द्या किंवा मग जी पूजा आहे त्या पूजेचं विसर्जन किंवा मग उत्तर पूजा कशी करायची याबद्दल आम्हाला माहिती सांगा. कलशातलं पाणी किंवा मग कलशाच्या खालचे जे तांदूळ असतात, कलशावर लावलेली पानं, तर त्याचं काय करायचं, जो नारळ लावलेला आहे तर त्याचं काय करायचं. तर एवढे म्हणजे आज भरपूर असे मेसेज पण आले आणि फोन पण येत आहेत, तर याबद्दलच मी तुम्हाला आता माहिती देणार. एक मी आता अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे एका ताईंचा. आज म्हणजे त्यांनी गुरुचरित्र पारायण घरामध्ये लावलेलं आहे, तर स्वामींना त्यांनी आज नैवेद्यासाठी दूध ठेवलेलं होतं. तर स्वामींना त्यांनी विनंतीसुद्धा केली होती की स्वामी आज मी तुम्हाला दूधच ठेवलेलं आहे नैवेद्यासाठी आणि उद्या मी तुम्हाला खीर करणार आहे गव्हाची. तर अशी प्रार्थना स्वामींना त्यांनी केली. तर स्वामींनी खरंच नैवेद्य त्यांचा ग्रहण केलेला आहे. तर मी तुम्हाला फोटो पण शेअर करणार आहे. तर त्या ताईंचा नैवेद्य आज स्वामींनी ग्रहण केलेला आहे. फक्त त्यांनी दूधच नैवेद्यासाठी ठेवलं होतं आणि देव फक्त भाव बघतो. आपण पूजेमध्ये काय वापरतो किंवा मग महागड्या वस्तू वापरतो, तर हे देव कधीच बघत नाही. देव फक्त मनापासून केलेली सेवा, तर एवढीच त्याला पाहिजे असते. तर तुम्ही फोटो आधी बघून घ्या. त्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तर तुम्हाला काय वाटतं ना अनुभवाबद्दल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सगळ्यात पहिले उपवास कधी पकडायचा ते मी तुम्हाला सांगते. तर उद्या आहे मंगळवार, उद्याच दत्त जयंती आहे, तर उद्या पौर्णिमा सुरू होणार आहे, तर उद्याच आपल्याला उपवास पकडायचा आहे आणि परवा दिवशी उपवास आपल्याला सोडायचा आहे. तर परवा दिवशीच मग जी पूजा आपण मांडलेली आहे ना, तर त्या पूजेला नैवेद्य दाखवायचा आहे. तर 7 दिवसापासून आपण आता पारायण सुरू केलेलं आहे. तर कांदा लसूण वर्ज्य आहे, तर कांदा लसूण विरहितच तुम्ही जेवण, गुरुचरित्र आहे, दत्त महाराजांची पूजा मांडलेली आहे, आपल्या देवाला नैवेद्य आहे, तर तुम्ही कांदा लसूण विरहितच करायचं आहे. तर एका ताईंची मला अशी म्हणजे एक मेसेज आला की ताई मला काही समजत नाही, उद्या मी काय बनवू जेवणात किंवा मग पारायण जे सांगत आहे तर देवाला नैवेद्य मी काय बनवू, तर तुम्ही डाळ भात भाजी भात करू शकता, फक्त कांदा लसूण विरहित. तर साधं जेवण आहे, सात्विक जेवण आहे, तर त्याचा नैवेद्य आपल्याला देवाला दाखवायचा आहे.
तर कोणी कोणी काय करतं, सांगतेच्या दिवशी ब्राह्मण पण जेवायला बोलवतात, तर त्यांनासुद्धा कांदा लसूण विरहित जेवण आपल्याला द्यायचं आहे. तर कांदा लसूण बिलकुल खायचा नाही. तर जे आपण वर्षभर पारायण करतो तर ते असतं 7 दिवसाचं, पण हे गुरुचरित्र सप्ताह असतो ना हा दत्त जयंतीचा, तर 8 दिवस आपल्याला नियम पाळायचे असतात. 8व्या दिवशी आपल्याला पारायणाची सांगता करायची असते, त्या दिवसापर्यंत आपल्याला नियम पाळायचे असतात. हे झालं नैवेद्याचं. तर ती पूजा आहे ती कधी उचलायची, ज्या दिवशी आपली सांगता झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. त्यानंतर मग कलशातलं पाणी काय करायचं, सर्व घरामध्ये आपण शिंपडू शकतो. त्यानंतर मग तीर्थ म्हणून सुद्धा आपण ते घेऊ शकतो. त्यानंतर मग कलशाला लावलेली जी पानं आहेत तर ते आपण खाऊ पण शकतो किंवा मग विसर्जनसुद्धा करू शकतो. त्यानंतर मग कलशाचे खालचे जे तांदूळ आहेत ते आपले जे साठवणीचे तांदूळ आहेत त्यामध्ये सुद्धा आपण ते टाकू शकतो. त्यानंतर मग गुरुचरित्रसुद्धा आपल्याला उचलून छान कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचं आहे. गुरुचरित्र असं खुलं कधीही ठेवू नये, त्याला कपड्यामध्येच बांधून ठेवावं लागतं आणि अशा ठिकाणी ठेवायचं जिथे कोणाचा हात बोट लागणार नाही. तर एवढी त्याची काळजी आपल्याला घ्यावी लागते. आणि जिथे गुरुचरित्र असतं ना तर तिथे कोणताही वास्तुदोष, कोणतीही निगेटिव्हिटी कधीच येत नाही. तर गुरुचरित्र खूप मोठा ग्रंथ आहे, 5वा वेद म्हणून त्याला ओळखलं जातं आणि खूप पवित्र ग्रंथ आहे. तो ग्रंथ जर आपल्या घरामध्ये असेल ना तर कोणतीही निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. त्यानंतर मग असा मेसेज पण आला होता की ताई उद्या उपवास आहे तर आम्ही साबुदाणा खाऊ शकतो का उपवासाला? तर हो, खाऊ शकता. मी फळं, दूध, चहा, कॉफी तुम्ही काहीही घेऊ शकता उपवासाला. मग एका ताईने असं पण विचारलं होतं की आम्ही पारायण केलेलं नाही तर आम्ही उपवास पकडू शकतो का? तर हो, पकडू शकता तुम्ही, उपवास पण पकडू शकता आणि सेवासुद्धा करू शकता दत्त महाराजांची उद्या. तर ज्यांनी बिलकुल पारायण केलेलं नाही, घरामध्ये लावलेलं नाही किंवा मग केंद्रामध्ये सुद्धा केलेलं नाही, तर मग त्यांनी दत्त जयंतीला काय सेवा करायच्या? तुम्ही घोरष्टक जे स्तोत्र असतं त्याचं 51 वेळा किंवा मग 21 वेळा सुद्धा पाठ करू शकता त्याचा, किंवा मग तुम्ही स्वामी चरित्राचा एक संपूर्ण पाठ करू शकता, किंवा मग छोटं जे गुरुचरित्र असतं ना, संक्षिप्त गुरुचरित्र, तर त्याचासुद्धा एक पाठ करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही सेवा करू शकता दत्त महाराजांची. तर यामधलं तुम्हाला काहीही जमलं नाही, वेळ नाही, तर तुम्ही दिवसभर दत्त महाराजांचं नामस्मरणसुद्धा करू शकता किंवा मग तुम्ही स्वामींचं सुद्धा नामस्मरण करू शकता. तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे की दत्त महाराजांचा अवतारच श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, दत्तगुरूच ते आहेत. तर त्यानंतर मग बऱ्याच जणांनी आता पारायण केलेलं नसेल तर अशी पण एक कमेंट आली की ताई आम्हाला सूतक होतं, तर मग आम्ही आता म्हणजे मी दत्त जयंती झाल्यानंतर पण पारायणाला सुरुवात करू शकता का गुरुचरित्र? तर हो, तुम्ही करू शकता नक्कीच. गुरुचरित्र वाचण्यासाठी कोणताही काळ वेळ लागत नाही. जेव्हा आपल्या मनात भाव असतो ना तर तेव्हा आपण गुरुचरित्र वाचायला पाहिजे. ती एक म्हण आहे की जेव्हा मन असे पवित्र तेव्हा वाचावे गुरुचरित्र. तर गुरुचरित्र वाचण्यासाठी, त्याचं पारायण करण्यासाठी कोणताही वेळ काळ लागत नाही, सगळे दिवस हे चांगलेच असतात. तर तुम्ही कधीही सुरुवात त्याची करू शकता, पारायणाची केव्हाही करू शकता किंवा मग दर महिन्याला सुद्धा आपल्या घरामध्ये गुरुचरित्र लावू शकता. तर असं सांगितलेलं पण आहे की वर्षातून एकदा आपल्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण झालंच पाहिजे, याने वास्तुदोष पूर्ण घरातले दूर होतात. तर आपण गुरुचरित्र केव्हाही वाचू शकतो किंवा मग गुरुचरित्राची नित्यसेवासुद्धा करू शकतो. ती कशी, रोज एक अध्याय आपल्याला घ्यायचा आहे. एकूण गुरुचरित्रामध्ये 53 अध्याय असतात, तर 53 दिवसामध्ये आपलं एक पारायण होईल. अशा प्रकारे आपण गुरुचरित्राची सेवा करायला पाहिजे. तर तुम्हाला काही यामधलं समजलं नसेल, तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. आणि तुम्हाला दादांच्या ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर वरती मी नंबर दिलेला आहे, त्यावरती मला तुम्ही मेसेज टाका आणि ग्रुपला जॉईन होऊ शकता. तर अशी पण एक कमेंट आली होती की ताई आम्ही बाहेरच्या देशातले आहे, आम्ही या ग्रुपमध्ये ॲड होऊ शकतो का, किंवा मग जे तुमचे आहे जवळपासचे ते त्यामध्ये ॲड होऊ शकतात. तर नाही, ऑल इंडियातले लोक ग्रुपमध्ये ॲड होऊ शकता आणि दादांकडून सेवा घेऊ शकता. अशी कोणतीही अट नाही की बाहेरगावचे जे लोक आहेत तर ते ग्रुपमध्ये ॲड होऊ शकत नाही किंवा मग सेवा घेऊ शकत नाही. तर स्वामींना सगळे भक्त सारखेच असतात, असा फरक इथे होत नाही. तर सगळ्यांना सेवा देतात दादा, पण थोडा उशीर लागतो, थोडं आपल्याला वेट करावे लागतं. आणि बरेच लोक असे विचारतात की ताई आम्ही दादांना कॉन्टॅक्ट कधी करू, तर 8 ते 10 रात्री या वेळेत तुम्ही दादांना कॉन्टॅक्ट करू शकता. या वेळेतच दादा कॉल स्वीकारतात. तर एवढी माहिती होती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करूया आणि व्हिडिओला इथेच एंड करूया. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.